या 8 गोष्टी तुमच्याकडे असायलाच पाहिजेत. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साध्या सोप्या 8 अशा वस्तू सांगणार आहे ज्या तुम्हाला सगळ्यांकडे असायलाच पाहिजेत आणि या गोष्टी आपल्याकडे असल्या तर डेली लाईफमध्ये आपले जे personal care आहे ते खूप जास्त सोपं होऊ शकतं. तर यापैकी आपली पहिली गोष्ट आहे रेझर आणि इपिलेटर. हे एक रेझर आहे, हे एक रेझर आहे आणि हे इपिलेटर, तिन्ही एकमेकांची बहीण भावंडच आहेत असं आपण म्हणू शकतो. हे रेझर आता सगळ्यांच्या परिचयाचंच असेल. आपल्याला अंडरआर्म्स करायचे असतील, पटकन कुठेतरी जायचंय, स्लीवलेस ड्रेस घालायचा, अंडरआर्म्स काढायचे, ह्या रेझरचा उपयोग होईल. किंवा आपले बिकिनी हेअर्स काढायचे तरी सुद्धा आपल्याला याच रेझरचा उपयोग होईल. त्यानंतरचं आपलं हे दुसरं रेझर आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की पटकन आपल्याला कुठेतरी जायचंय, आयब्रो वगैरे आपण क्लीन केलेले नाहीयेत, या रेझरने आपण आयब्रोला मस्त शेप देऊ शकतो. किंवा आपले जे फेशियल हेअर्स आहेत, अपर लिप्स आहेत, ते सुद्धा आपण याने काढू शकतो. आता याला काढण्याची व्यवस्थित टेक्निक आहे, ते मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर असं एक रेझर आपल्याकडे असायला हवं. शक्यतो याचे जे ब्लेड्स आहेत तिथे झिगझॅग ब्लेड्स असतील अशा प्रकारचं रेझर घ्या, त्याने कट्स व्हायचे चान्सेस कमी होतील. हे रेझर तुम्हाला घ्यायचं नसेल, एक इपिलेटर, एखादं इपिलेटर तुमच्याकडे असू द्यात. आता याला 2 नोझल्स येतात, एक मोठं नोझल येतं आणि एक छोटं नोझल येतं. जे हे छोटं नोझल आहे याने आपण आपल्या आयब्रो व्यवस्थित क्लीन करू शकतो. जे साईडचे केस आहेत ते सगळे व्यवस्थित आपण याने काढू शकतो. आणि याच्यासोबत जे मोठं नोझल दिले याने आपले बाकीचे फेशियल हेअर्स, अपर लिप्स वगैरे सगळं आपण क्लीन करू शकतो. जसं एखादं ट्रिमर असतं, ट्रिमर थोडेसे मोठे असतात, ते जसं फंक्शन करतं, काम करतं, तसंच याचं पण काम आहे. वरतून वरतूनच याने केस काढले जाणार आहेत, असं नाही की मुळापासून केस निघतील. आणि पार्लरमध्ये जाऊन आपण आयब्रो, फेशियल हेअर्स काढणं हे एक बेस्टच आहे. पण कधीतरी असा प्रसंग येतो आपल्यासोबत की जायचंय कुठेतरी, पटकन तयार व्हायचंय किंवा 10 मिनिटाचा आपला काहीतरी प्लॅन ठरलाय, पार्लरमध्ये जायला वेळ नाहीये, त्या टायमिंगला आपण या गोष्टी वापरू शकतो. त्यामुळे या आपल्याकडे असणं हे खूप फायद्याचं आहे. आणि बऱ्याच जणांचा ग्रह असा असतो की चेहऱ्यावरती इपिलेटर, रेझर वगैरे युज केलं तर आपल्याला दाढी वगैरे येईल का काय, तर असं काही होत नाही. ते हार्मोन्स फक्त मेल्स मध्येच असतात, त्यामुळे मुलांना, माणसांनाच दाढी येते, स्त्रियांना काही दाढी येत नाही. तरी सुद्धा आपण अशा काही महिला बघतो की त्यांच्या चेहऱ्यावरती जाड केस आलेले आहेत, मग ते रेझरमुळे, इपिलेटरमुळे आले असतील असं नाही, त्यांच्यामध्ये काहीतरी हार्मोनल प्रॉब्लेम असू शकतो किंवा जेनेटिकली त्यांच्यात काहीतरी असू शकतं की त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती ते जाड केस आलेले असू शकतात. असे सर्रास सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असे काही केस येत नाहीत. आणि तरी सुद्धा तुम्हाला रेझर, इपिलेटर चेहऱ्यावरती यूज करायला भीती वाटत असेल, दोऱ्याने चेहऱ्यावरचे कसे केस काढायचे यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता ही पद्धत तुम्हाला माहितीच असेल, ती सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याने हात पण दुखतात, व्यवस्थित केसही निघत नाहीत, म्हणून मी दोऱ्याने हे चेहऱ्यावरचे केस काढायचे. तर ती व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, इथे मी लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन ती व्हिडिओ बघू शकता. आणि या इपिलेटर विषयी सांगायचं झालं तर खूप जास्त किंमत नाहीये, 200, 250, 300 रुपयाला आपल्याला साधे इपिलेटर मिळून जातात आणि तेही बऱ्याच दिवस टिकतात, काही लवकर खराब होत नाहीत.
सेलवरचे इपिलेटर्स सुद्धा मिळतात किंवा चार्जिंगवरचे मिळतात, ज्याने तुम्ही चार्जिंग करू शकता आणि कधीही वापरू शकता. यानंतरची आपली दुसरी वस्तू स्कॅल्प मसाजर. आता ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती असेल, खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये हे प्रोडक्ट चालले आणि इफेक्टिव्हही खूप आहे, त्यामुळेच ते ट्रेंडिंग मध्ये असं मला वाटतं. तर हे असं एक स्कॅल्प मसाजर मिळतं. आता याचा यूज कसा करायचा, तर डोक्याला तेल लावून घ्यायचं. तेल आणि हो, डोक्याला तेल लावताना एक अशी बॉटल तुमच्याकडे असूच द्या, त्यामुळे जे आपलं तेल आहे ते व्यवस्थित आपण स्कॅल्प पर्यंतच लावू शकतो. आता ह्याच ब्रँडचं तुम्ही तेल घ्या असं मी नाही म्हणते, पण अशी एखादी बॉटल तुमच्याकडे असू दे, जेणेकरून तुम्ही जे तेल अप्लाय करताय ते व्यवस्थित तुमच्या स्कॅल्प पर्यंत पोहोचतं आणि तुम्ही व्यवस्थित अप्लाय करू शकता. जे आयुर्वेदिक तेल आहेत किंवा जे तुम्ही घरी DIY तेल तयार करता, संपूर्ण केसासाठी त्याची गरज नसते, फक्त स्कॅल्पसाठीच आपल्याला ते तेल हवं असतं आणि मग आपण हाताने लावताना ते व्यवस्थित स्कॅल्पला लागत नाही, सगळ्या केसांना लागलं जातं. त्यामुळे अशी एखादी बॉटल आपल्याकडे असली तर व्यवस्थित आपण त्याने स्कॅल्पला आपलं तेल पुरवू शकतो. आता आपलं तेल लावून झाले तर फक्त तेल स्कॅल्पला लावूनही त्याचा एवढा इफेक्ट होत नाही, त्याला व्यवस्थित मसाज द्यावा लागतो आणि स्कॅल्पला मसाज दिल्यामुळे जे आपण तेल केसांवरती स्कॅल्पवरती अप्लाय केले ते व्यवस्थित आतमध्ये ऍब्झॉर्ब होतं. त्यासाठीच या प्रोडक्टचा वापर केला जातो, स्कॅल्प मसाजर. व्यवस्थित याला हँडल एक दिलेला आहे, तिथे आपण व्यवस्थित याला असं धरू शकतो आणि व्यवस्थित आपण त्याला मसाज देऊ शकतो. सिलिकॉनचे याचे ब्रिसल्स बनलेले आहेत, रब्बर वगैरे असं त्या टाईपमध्ये तुम्ही म्हणू शकता. खूप जास्त सॉफ्ट नाहीये किंवा खूप जास्त हार्ड सुद्धा नाहीये. व्यवस्थित आपण ते डोक्यात अप्लाय करून गोल गोल फिरवलं तर छान मसाज आपल्या केसांना मिळतो. आता मसाज केल्याचा फक्त हाच फायदा नाहीये की जे तेल आपण अप्लाय केले ते स्कॅल्पमध्ये ऍब्झॉर्ब होईल, तर मसाज केल्यामुळे जे ब्लड सर्क्युलेशन आहे आपल्या स्कॅल्पचं ते व्यवस्थित होतं आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यामुळे आपल्या केसांची जी हेल्थ आहे ती नक्कीच सुधारायला मदत होते. आणि फक्त बोटांनी आपण स्वतःच स्वतः स्कॅल्पला खूप जास्त वेळ मसाज नाही देऊ शकत, कारण की आपली बोटं सुद्धा दुखायला लागतात. त्यामुळे हे प्रोडक्ट खूप छान आहे. आणि फक्त हा एकच यूज आहे का याचा, तर नाही. फक्त आपण शॅम्पू करताना शॅम्पू सुद्धा आपण आपल्या स्कॅल्प पर्यंत व्यवस्थित लावू नाही शकत, तो केसांना लागला तर तिथेच त्याचा फेस होतो आणि पूर्ण आपलं स्कॅल्प आहे ते क्लीन होत नाही. त्यामुळे एकतर आपण यावरती शॅम्पू टाकून किंवा पाण्यामध्ये आपण शॅम्पू मिक्स करतो आणि त्यानंतर डोकं धुतो, तर असं करताना सुद्धा आपण हे स्कॅल्प मसाजर आपल्या केसांमध्ये फिरवलं तर व्यवस्थित स्कॅल्प क्लीन होतं. जे ऑइल आहे, जे घाण आहे आपल्या स्कॅल्पवरची ती सगळी निघून जाते आणि आपलं स्कॅल्प व्यवस्थित क्लीन राहायला सुरुवात झाल्यानंतर आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ होत नाही आणि त्याने सुद्धा आपल्या केसांची जी क्वालिटी आहे ती सुधारते. त्यामुळे असं एखादं स्कॅल्प स्क्रबर तुमच्याकडे असायलाच हवं. खूप जास्त महाग नाहीये, 200 ते 250च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सगळ्या वेबसाईटवर ऑनलाईन हे अवेलेबल आहे आणि एकदा घेतलं तर ते खूप दिवसापर्यंत टिकणार आहे. नंतर आपली तिसरी आणि चौथी गोष्ट मी तुम्हाला एकत्रच सांगते. तर हे आहे आपलं फूड स्क्रबर आणि हे आहेत आपले सिलिकॉन फूट सॉक्स. तर आपण आपल्या हाताची, आपल्या स्कॅल्पची, आपल्या केसांची, सगळ्या गोष्टींची खूप जास्त काळजी घेतो, पण आपल्या पायांकडे आपण लक्षच देत नाही. आणि आपल्या चेहऱ्यावरती एखादा डाग आला, पिंपल आला, कुठेही जाताना आपण त्यावरती एक मेकअप करून जाऊ शकतो, त्यामुळे ते काही गोष्टी दिसणार नाहीत. पण आपल्या पायांचा आपण मेकअप करू शकत नाही, काही करू शकत नाहीत आणि त्यांना आपल्याला रोजच सुंदर ठेवावं लागेल. आणि आपण एखाद्या कार्यक्रमाला मस्त आवरून बिवरून गेलोय, आपली पर्सनॅलिटी अशी बघायला तर छान वाटते, पण आपण जर समोर चाललो असो, मागे बसणाऱ्या व्यक्तीचं लक्ष कुठे जातं? आपल्या पायांकडे जातं. आणि तिथेच आपल्या पायांना क्रॅक्स असतील, ते पाय खूप घाण दिसत असतील तर कसं वाटतं? तर त्यासाठीच आपल्याकडे असं एखादं फूट स्क्रबर असलं पाहिजे. आता यासाठी तुम्ही एका पातेल्यात कोमट पाणी घ्या, त्यामध्ये तुमचे पाय ठेवा 10 मिनिटं आणि त्यानंतर अशा स्क्रबरने तुम्ही पाय आपले घासा. आता यामध्ये 4 ह्याचं स्क्रब मिळतं किंवा हे असं घेईल असे वेगवेगळे स्क्रबर मिळतात, कोणताही तुम्ही घेऊ शकता. आता हे जे माझ्याकडे स्क्रबर आहे, एका साईडने थोडंसं सॉफ्ट आहे आणि दुसऱ्या साईडने थोडं जास्त खरबडीत आहे. तर पायांचा जो मागचा साईड असते तिथेच पायांना जास्त क्रॅक्स येतात, त्या साईडला आपण या खरबडीत भागाने स्क्रब केलं तर तिथली व्यवस्थित डेड स्किन निघून जाते आणि बाकी भागावरती आपल्याला याने स्क्रब करायचे. खूप जास्त हार्श, खूप जास्त ह्या खरबडीत भागानेच आपल्या पायाला स्क्रब नाही करायचं, नाहीतर रेडनेस येऊ शकतो पायांना. तर जे पायांवरती डेड स्किन जमा होते त्यामुळे सुद्धा आपल्या पायांना क्रॅक्स येतात, त्यामुळे पायांमध्ये जास्त घाण जमा होते आणि पाय खूप खराब दिसतात, त्यामध्ये असं सॉफ्टनेस राहत नाही. तर त्यासाठीच हे आपल्याकडे आहे. तर आता तुम्हाला एवढं करायचं नसेल, पाण्यात पाय वगैरे ठेवायचे नसतील, आंघोळ करण्यासाठी आपल्याला 5-10 मिनिटं लागतात. आपली आंघोळ होत आली की ह्या स्क्रबरने आपले पाय स्वच्छ करून घ्यायचे, डेड स्किन निघून जाईल, घाण निघून जाईल आणि व्यवस्थित होतील. आता फक्त त्याची डेड स्किन गेली, घाण निघून गेली तरच आपले पाय छान बनतील असं नाही. तर त्यासाठी आपल्याला आपल्या पायांना एखादं मॉइश्चरायझर, फूट क्रीम वगैरे लावावी लागेल. आणि जे फूट क्रीम्स आहेत आपल्या चेहऱ्याच्या क्रीमपेक्षा जास्त महाग आहेत, त्यामुळे फूट क्रीम घरच्या घरी कशी तयार करायची यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवणारच आहे, ती तुमच्यासोबत शेअर करेल. ती क्रीम मी वापरलेली आहे. तर अशी एखादी फूट क्रीम आपल्याला पायाला लावावी लागते. आता क्रीम आपण पायाला लावली तर ती पाय तसेच धरून नाही बसू शकत ना आपण, आणि ती काय पटकन पायामध्ये ऍब्झॉर्ब सुद्धा होत नाही. तर त्यासाठी आपल्याला हवेत हे silicon sox. सिलिकॉनचेच बनलेले असतात म्हणूनच हे silicon sox आहेत. रबर सारखं थोडक्यात तुम्ही याला म्हणू शकता. हे सॉक्स घालायचे. आता याने काय होतं तर थोडीशी हीट मिळते पायांना, त्यामुळे जी आपण मॉइश्चरायझर क्रीम वगैरे पायाला लावली आहे ती व्यवस्थित पायामध्ये ऍब्झॉर्ब होते आणि थोडेसे सॉफ्ट सुद्धा बनतात याने पाय. त्यातून 2-3 वेळा आपण याचा असा यूज करू शकतो. पायात घालायचं, 20 मिनिटं ठेवायचं आणि काढून टाकायचं. आपल्या पायाला क्रॅक्स वगैरे काही नसतील तर फक्त झोपताना ही प्रोसेस आपण केली तरीही चालेल. आता कोणतीही गोष्ट आपण वापरायला सुरू केली तर 1 दिवसात, 2 दिवसात, 8 दिवसातच त्याचे फरक काही जाणवत नाहीत. आपण कोणतीही गोष्ट करायला सुरुवात केली 2 महिने, 3 महिने कमीत कमी आपल्याला त्याला द्यावेच लागतात. आता आपलं कसं आहे की आपल्याला वाटतं काहीतरी मॅजिक झालं पाहिजे, हे प्रोडक्ट मी घेतलंय की आज घातलं उद्या माझ्या पायाचे क्रॅक्स जाणार, तर असं काही होत नाही. कोणतीही गोष्ट आपल्याला 2-3 महिने कंटिन्युअसली यूज करावी लागते, त्यावेळेसच त्याचे फरक आपल्याला जाणवतात.
तर असं फूट स्क्रबर मी यूज केलेला आहे, सॉरी फूट silicon sox. तर हे सॉक्स खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत, मला तरी इफेक्टिव्ह वाटले म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की तुम्ही परचेस करू शकता. यानंतरची पाचवी आपली गोष्ट आहे नोज स्ट्रिप्स. आता बऱ्याच जणांना नाकावरती इथे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स येतात, बहुतेक जणांना असतातच, आणि जरी नसले तरी आपलं नाक थोडंसं खरबडीत लागतं, तर ते होऊ नये, एक नाकावरती पण ग्लो यावा, शाईन यावी, त्यासाठी या नोज स्ट्रिपची वापर होतो. आता नाकावरचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स काढण्यासाठी खूप मी व्हिडिओज बघितल्या, खूप वेगवेगळ्या पद्धती ट्राय केल्या, पण सगळ्यात बेस्ट पद्धत आहे नाकावरचे ब्लॅक हेड्स काढण्यासाठी नोज स्ट्रिप्स वापरणं. कसे वापरायचे? सगळ्यात आधी आपल्याला नाकाला स्क्रब करायचंय. स्क्रब तुम्ही संपूर्ण चेहऱ्याला करू शकता, पण आता आपण नाकाविषयीच बोलतोय तर नाकावरती स्क्रब करून घ्यायचं. त्यानंतर स्क्रब तुम्ही धुवून घ्या किंवा पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला चेहऱ्यावरती स्टीम घ्यायची, तर स्टीम तुम्ही पूर्ण चेहऱ्याला घेऊ शकता हवं तर, नाहीतर एखादं कापड गरम करा आणि ते नाकावरती ठेवा आणि नाकाला स्टीम द्या. तर 5 ते 10 मिनिटापर्यंत आपल्याला अशी नाकाला स्टीम घ्यायची. याने काय होतं, जे आपले पोर्स आहेत ते ओपन होतात आणि त्यामुळे आपण ते black heads, white heads easily काढू शकतो. तर अशी स्टीम घ्या. स्टीम घेतल्यानंतर हे असं एखादं टूल तुमच्याकडे असावं, 10 रुपयापर्यंत मिळतं. आणि फक्त ह्याने जरी आपण असं ओरबडलं तर आपले काही ब्लॅक हेड्स वगैरे निघत नाहीत, पण एकदम हळूहळू आपण जर नाकावरती ते फिरवलं तर जे नक्कीच त्या ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्सची तोंड आहेत ते ओपन होतात. त्यामुळे असं जे ब्लॅक हेड्स रिमूव्हर असतं ते नाकावरती तुम्ही थोडंसं फिरवा. यानंतर आपल्याला आपलं नाक ओलं करून घ्यायचंय. संपूर्ण ओलं केलं तरच ही स्ट्रीप आपल्या नाकावरती चिटकते, त्यामुळे व्यवस्थित नाक ओलं करून घ्यायचं. ही स्ट्रीप घ्यायची आणि नाकावरती व्यवस्थित चिटकवून टाकायची. आता ही चिटकवली की 10 मिनिटं आपल्याला ही अशीच ठेवायची. 10 मिनिटांनंतर ही आपल्याला कडक झालेलं जाणवेल आणि त्यानंतर आपण हे रिमूव्ह करून टाकायचं. आता हे एक बाजूला काढल्यानंतर तुम्ही जवळून नक्की बघा, याच्यावरती आपले जे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतील ना ते आपल्याला असे चिकटलेले दिसतात आणि ते सगळे व्यवस्थित रिमूव्ह होतात. आपले जे टॅनिंग आहे नाकावरचं ते निघून जातं आणि एक छान ग्लो, तुकतुकीपणा येतो नाकावरती. त्यानंतर आपलं सहावं प्रोडक्ट आहे फेस रोलर आणि मसाजर. तर ज्यावेळेस आपण झोपताना रात्री नाईट क्रीम किंवा नाईट ऑइल चेहऱ्यावरती वापरतो, वापरत नसाल तर नक्की वापरायला सुरुवात करा. नाईट क्रीम किंवा फेस ऑइल्स चेहऱ्यावरती लावल्यामुळे एक हायड्रेशन आपल्या चेहऱ्याला मिळतं, त्यामुळे लवकर आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडत नाहीत, एक छान ग्लो येतो चेहऱ्यावरती आणि झोपेतून उठल्यानंतर खूप जास्त फ्रेश आपला चेहरा वाटतो. त्यामुळे रात्री झोपताना नक्की तुम्ही नाईट क्रीम किंवा फेस ऑइल्स वापरत जा. हे फेस ऑइल्स आपल्या चेहऱ्यावरती लावल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला त्याला छान मसाज द्यायचा आहे. आता बोटाने आपण आपल्या स्वतःला छान मसाज नाही करू शकत, दुसऱ्याचा मसाज तर आपण करू शकतो, पण स्वतःच्या मसाज करताना आपल्याला ते व्यवस्थित जमत नाही. त्यामुळे आपल्याकडे असा एक फेस मसाजर असायला हवा.
हा फेस रोलर आहे, याचा एवढा काही इफेक्ट होत नाही, कारण की जी आपली क्रीम आहे ती चेहऱ्यावरती अप्लाय केल्यानंतर हे आपल्याला चेहऱ्यावरती फिरवून घ्यायचे. फिरवल्यामुळे काय होतं, क्रीम आहे ती व्यवस्थित ॲब्झॉर्ब होते स्किनमध्ये. आता हे तर आपण हाताने सुद्धा करूच शकतो. हाताने व्यवस्थित जर हात चेहऱ्यावरती फिरवला तर तरी सुद्धा आपल्या चेहऱ्यामध्ये ती क्रीम ॲब्झॉर्ब होते. पण हा जो प्रोडक्ट आहे, वाशा दगड म्हणतात किंवा फेस स्टोन म्हणतात, मसाज स्टोन म्हणतात, काही वेगवेगळी नाव आहेत, तुम्ही काही म्हणा, पण असा दगड तुम्ही नक्की घ्या. 160 रुपयाला ह्या दोन्ही गोष्टी मला मिळाल्यात. आता तुम्ही मला म्हणतात की काही खर्चाच्या गोष्टी सांगतेय, काय मला हे प्रोडक्ट सांगतेय, पण आपण सहज जरी कुठे गेलो तरी आपण 100-150 रुपये असेच घालवून येतो ना. मग हे जे प्रोडक्ट आहेत हे आपण जर एकदा खरेदी केले तर खूप दिवसापर्यंत आपल्याला टिकणार आहेत आणि ह्याचा इफेक्ट आपल्या शरीरावरती, आपल्या स्किनवरती खूप जास्त होणार आहे, म्हणून मी हे प्रोडक्ट तुम्हाला सांगतेय. तर हे जे फेस मसाजर आहे, खूप छान मसाज करता येतं चेहऱ्यावरती. याचा शेपच असा बनवला की आपण आपल्या चेहऱ्यावरती प्रत्येक भागावरती व्यवस्थित मसाज देऊ शकू. जसं की हा भाग आहे, इथे आपण त्यांनी व्यवस्थित मसाज करू शकतो. हा भाग आहे, या ठिकाणी आपण व्यवस्थित मसाज करू शकतो. तर असा एक फेस मसाजर आपल्याकडे नक्कीच असला पाहिजे. जसं आपल्या स्कॅल्पवरती मसाज केल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, केसांची क्वालिटी सुधारते, तसंच आपल्या चेहऱ्यावरतीही आपण रोज मसाज केल्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन वगैरे कमी होतं आणि एक मस्त ग्लो येतो चेहऱ्यावरती, ते आपल्याला सगळ्यात जास्त हवंय. त्यामुळे रोज रात्री झोपताना अशा मसाजरचा आपण वापर केला पाहिजे आणि रोज चेहऱ्याला मसाज दिलं पाहिजे. यानंतरची आपली सातवी आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप जास्त उपयोगी पडणारी गोष्ट आहे स्वेट पॅड्स. तर उन्हाळ्यामध्ये एक तर खूप कार्यक्रम असतात, का काय माहिती, पण सगळेजण उन्हाळ्यामध्ये कार्यक्रम घेतात आणि गरमी खूप असते, त्यामुळे घाम खूप येतो. आणि ज्यावेळेस आपल्याला घाम येतो, आपले जे ड्रेस आहे, ब्लाऊज आहे, त्या ठिकाणी खूप जास्त असे घामाचे पॅचेस दिसतात आणि ते बघायला अजिबात बरोबर वाटत नाही. तर त्यासाठीच आपल्याला असे स्वेट पॅड्स एक घेऊन ठेवायचे. आता आपण जो ब्लाऊज घालत असो, आधी घालून चेक करा की आपल्याला हे पॅड कुठे लावायचे. आपण जर मधोमध लावून घेतलं तर ही बाजू थोडीशी मागे जाते, तर इथे काय आपल्याला घाम येत नाही. इथे समोरच्या साईडला थोडासा आपल्याला घाम येतो, तर या पोर्शन मध्ये आपल्याला हे स्वेट पॅड्स लावायचे. 70 रुपयाला आपल्याला हे 10 पॅड्स मिळून जातात. आता रोज तर काय आपण याचा वापर करणार नाही, फक्त कुठे आपण बाहेर जात असू किंवा कार्यक्रमाला वगैरे चाललोय तर असे पॅड्स आपण वापरू शकतो. आता हे खूप जास्त जाड नाहीयेत, त्यामुळे आपण जरी ड्रेसच्या आत, ब्लाऊजच्या आत घातले तरी ते दिसून येत नाही, त्यामुळे असे पॅड्स नक्की तुम्ही वापरा. हे स्टिक ऑन पॅड असतात, त्यामुळे व्यवस्थित आपण आपल्या ड्रेसला ते चिटकवू शकतो आणि घातल्यानंतर ते व्यवस्थित शेपमध्ये बसतं. आणि हे लावल्यामुळे एकतर आपले ते पॅचेस दिसणार नाहीयेत घामाचे आणि घामाचा खूप जास्त वास सुद्धा येत नाही, कारण की सगळा जो घाम आहे तो हे पॅड्स ॲब्झॉर्ब करून घेतात. त्यामुळे असे स्वेट पॅड्स कंपल्सरी उन्हाळ्यामध्ये सगळ्यांकडे असायला हवे, जेंट्स असू दे, लेडीज असू दे, सगळे याचा वापर करू शकतात. तर यानंतर जी आपली आठवी सगळ्यात शेवटची आणि छोटीशी गोष्ट आहे तरी सुद्धा खूप फायद्याची गोष्ट आहे, ते आहे हे फॅशन टेप.
याच्या क्वांटिटीनुसार याचा वेगळा वेगळा रेट आहे, तुम्ही जास्त घेतले तर जास्त रेटमध्ये मिळतील. आता हे जे पॅक आहे मला 65 रुपये, 60-65 रुपयाला काहीतरी मिळालंय. तर याचा वापर काय होतो, तर असे हे आपल्याला फॅशन टेप्स मिळतात. दोन्ही साईडने याला चिकट असतं आणि हे आपण कुठेही आपला ब्लाऊज खाली येतोय तिथे लावू शकतो. आपला एखादा ड्रेसचा गळा मोठा आहे तिथे आपण हा टेप लावू शकतो आणि आपला ड्रेस त्यावरती चिटकवला की तो एकदम फिक्स बसतो, अजिबात इकडचं इकडे हलत नाही. आपण खाली वाकलो तरी काही प्रॉब्लेम नाही. असा वेगळा वेगळा याचा यूज आहे. दोन्ही साईडने असा टेप आहे, तो आपल्याला असं ओढून काढायचा आहे. एका साईडने काढलं की आपल्या बॉडीवरती चिटकवा जिथे तुम्हाला हवंय आणि त्यानंतर दुसरी साईड याची रिमूव्ह करून टाका आणि जो ड्रेस आपल्याला चिटकवायचा आहे तिथे चिटकवून टाका. व्यवस्थित फिक्स होता आणि अजिबात तो हलत नाही. आता आपल्याला असं वाटेल की हा ड्रेस मला असा हवा आणि इथं मी याला चिटकून टाकते, तर तसं काही होत नाही. मी ट्राय केलं, कापडावरती कापड व्यवस्थित चिटकत नाही, पण आपण ह्याला बॉडीवरती चिटकवलं आणि त्यावरती कापड चिटकवलं तर ते व्यवस्थित चिटकून बसतं. तर असा याचा उपयोग आहे. त्यामुळे हे टेप इमर्जन्सीसाठी तुम्ही नक्की ठेवा, कारण की कोणता ड्रेस कधी लूज होईल काय होईल सांगता येत नाही. तर त्यासाठी आपल्याकडे असे फॅशन टिप्स असायला हवे. तर ह्याच होत्या छोट्या छोट्या ह्या 8 गोष्टी नक्कीच फायद्याच्या आहेत, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, DIY remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही नक्कीच इंटरेस्टेड असणारच आहे, त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.